आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस, मोरेवाडी आणि
कुठे बी जाऊ.
लोखंडी सावरगाव या परिसराला जोडणाऱ्या परिसरात असलेलं हे छोटंसं तळं आहे. या तळ्याकडे येण्यासाठी आडस रोडवरील विठ्ठल नगरी मार्गे येता येतं. अतिशय सुंदर, निसर्गरम्य, अद्भुत आणि अनन्यसाधारण.
पाणी येणार नाही.
आपल्या भोवतालात
हम्म.
इतकी सुंदर सुंदर सृष्टी आहे, एवढा सुंदर निसर्ग आहे. आपली भटकंती, भ्रमंती किमान सुट्ट्यांच्या दिवशी, पावसाळ्याच्या काळात किमान, क्या बात है, अशा परिसरात व्हायला हरकत नाही. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी. हो हो, so there goes Doctor Hiraman Pujdekar. वा. And here comes Doctor Dilip Bhise taking pleasure of this beautiful location. Varieties of birds are there and beauty of greenery, grass, trees.
आमचा काढ देतो.
Wow, very nice.